अंबाजोगाई येथील मुकुंदराज संस्थानच्या वतीने आद्यकवी मुकुंदराज स्वामी महाराज संजीवन समाधी सोहळा व वैकुंठवासी गुरुवर्य ह ब प माधव महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सोहळा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू असून त्यामध्ये रोज पहाटे चार ते सहा काकड आरती, सात ते आठ विष्णू सहस्त्रनाम पाठ व प्रवचन, आठ ते बारा ज्ञानेश्वरी पारायण, तीन ते पाच संतकथा, पाच ते सहा हरिपाठ, रात्री सात ते नऊ हरिकीर्तन व नंतर जागर, विष्णू सहस्त्रनाम पाठ व प्रवचन. प्रवचनकार श्री ह ब प आणि मुकुंदराज संस्थानचे सर्वे सर्व किशन महाराज पवार, ज्ञानेश्वरी पारायण ह ब प सनगावकर व संतकथा प्रवक्ते ह ब प श्रीकृष्ण महाराज चवार आसरडोह यांच्या सर्व संत वाङ्मयात व अध्यात्म क्षेत्रातील नामवंत मंडळीच्या आणि मुकुंदराज संस्थान.
केले विष्णुदासी संगे आपुलिया दोषी, कोण पाहे तयाकडे वीर विठ्ठलाचे गाढे, अशुभ त्या पुढे शुभ होऊनिया ठाके. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांच्या अभंग गाथ्यातील संतपर प्रकरणातील असून जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून संतांच्या कार्याचं वर्णन करतायत. विठ्ठल विठ्ठल.